नमस्कार मित्रांनो मित्रांनो या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना आता पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. पात्र शेतकऱ्यांची यादी आता आलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता या एकोणतीस जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार याची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, हा पीक विमा एकोणतीस जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. तर मित्रांनो, आजपासून या पीक विम्याचे वितरण सुरू होणार आहे. तर बघा मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पीक विमा दोन हजार चोवीस मंजूर यादी आलेली आहेत. ज्या शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेती पिकाचे नुकसानाचा क्लेम केला आहे अशा शेतकरी बांधवांच्या नुकसान अनुदान आलेले आहे. सन दोन हजार चोवीस या वर्षामध्ये विविध नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकरी बांधवांच्या शेती पिकाचे नुकसान झाले होते अशा शेतकरी बांधवांना हा विमा मिळणार आहे. तर बघा, या एकोणतीस जिल्ह्यामध्ये विमा वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो बघा, जालना, औरंगाबाद, अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, धुळे, हिंगोली, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, वाशिम, वर्धा आणि यवतमाळ या एकोणतीस जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. तर बघा मित्रांनो, या एकोणतीस जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. यात नुकसानग्रस्तांच्या भरपाईसाठी एक हजार दोनशे तीस कोटी चाळीस लाख रुपयांचा सानुग्रह अनुदान शेतकऱ्यांना येत्या दोन दिवसात सरसकट वाटप करण्यात येणार आहे. यावेळी राज्य शासनाकडून प्राप्त मान्यतेनुसार पीक नुकसान अनुदान वाटपाचे दर वाढवले आहेत. बघा मित्रांनो, नांदेड जिल्ह्यात एक ते तीन सप्टेंबर या कालावधीमध्ये बासष्ट मंडळात अतिवृष्टी झाली होती. यात खरीपातील जिरायती आणि बागायती व बहुवार्षिक पिकासह शेतजमिनीचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अहवाल प्राप्त झाला आहे. तर बघा, मराठवाड्यातील तीन जिल्ह्यांना भरपाईपोटी नऊशे सत्याऐंशी कोटींची मदत मंजूर झालेली आहे. मराठवाड्यामध्ये ऑगस्ट व सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेती पिकाच्या भरपाईपोटी शासनाने नुकताच शासन निर्णय घेऊन मदत वितरित करण्याचे आदेश घेतलेले आहेत. बघा मित्रांनो, मराठवाड्यामध्ये ऑगस्ट व सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेती पिकाच्या भरपाईसाठी शासनाने नुकताच निर्णय घेऊन मदत वितरित करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार बीड, लातूर व परभणी या तीन जिल्ह्याच्या वाटेवर नऊशे सत्याऐंशी कोटी अठ्ठावन्न लाख तेहतीस हजार रुपयांची मदत आलेली आहे. मराठवाड्यामध्ये ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी, पूर यामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसान झालेल्या शेती पिकाच्या नुकसानासाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले होते. यावेळी राज्य शासनाकडून प्राप्त मान्यतेनुसार पीक नुकसान अनुदान वाटपाचे दर वाढवले आहेत. त्यानुसार ऑगस्ट व सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पूर यामुळे झालेल्या नुकसानाच्या भरपाईसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण नऊशे सत्त्याण्णव कोटी चार लाख छत्तीस हजार रुपये निधी वितरणास शासनाने मंजुरी दिली होती. या जिल्ह्यात शेतकऱ्यांना विमा वाटप झालेला आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये ऑगस्टमध्ये मराठवाड्यात बीड, लातूर व परभणी या तीन जिल्ह्यामध्ये नुकसान झालेल्या चार लाख बेचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस हेक्टर बाधित क्षेत्रासाठी नुकसानग्रस्त सहा लाख नऊ हजार पाचशे सत्तर शेतकऱ्यांना सहाशे तीन कोटी त्रेचाळीस लाख पंच्याण्णव हजार रुपये वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. याशिवाय सप्टेंबरमध्ये लातूर जिल्ह्यातील नुकसान झालेल्या तीन लाख अठ्ठावन्न हजार सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांना दोन लाख ब्याऐंशी हजार चारशे अठ्ठावन्न हेक्टर क्षेत्रासाठी तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख अडतीस हजार रुपये वितरित करण्यास शासनाचा निर्णयाचा समावेश आहे. म्हणजे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तात्काळ तीनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, असा शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, या बाकी सर्व जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे आणि येत्या काही दिवसात उर्वरित पात्र शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.